छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या सेफ्टी टँक मुक्त मोहिमेअंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. यानंतर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून विकेंद्रित सांडपाणी व्यवस्थापन केंद्र उभारण्याचं नियोजन आहे. याद्वारे नदी स्वच्छता करण्यास मदत होईल. यासाठी खाम नदी पात्रावर बंधारा बांधून कचरा सीवेज अडवण्याचं काम सध्या सुरू आहे.
महानगरपालिकेमार्फत सुरू खाम नदी पुनर्जीवन प्रकल्पांतर्गत सिद्धार्थ गार्डनच्या बाजूला आणि वरद गणेश मंदिराच्या पाठीमागून वाहणाऱ्या नाल्यामधून कचरा आणि सीवेज अडवून स्वच्छ पाणीच खाम नदीत जाईल यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जय श्रीकांत यांनी आणि महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी खाम नदीला भेट देऊन कचरा आणि सांडपाणी नदीत येणे थांबवण्यास सूचना केल्या होत्या. त्यानुसार महानगरपालिकेचे खाम नदीसाठी नियुक्त विशेष अधिकारी असदुल्ला खान यांनी शहर अभियंता ए बी देशमुख आणि यांत्रिकी विभाग प्रमुख अमोल कुलकर्णी यांच्या मदतीने सिद्धार्थ गार्डनच्या बाजूने आणि वरद गणेश मंदिराच्या पाठीमागून वाहणाऱ्या नाल्यावर बंधारा बांधला आहे. यासाठी प्रकल्प सल्लागार इकोसत्व ही कार्य करत आहे. यानंतर इन्स्पेक्शन चेंबर तयार करण्यात आला आहे आणि त्या चेंबरवर जाळी बसवण्यात आली आहे. या नाल्यामधून सिवेज आणि कचरा थांबवण्यासाठी ही उपाययोजना करण्यात आली आहे, जेणेकरून स्वच्छ पाणी नदीत जाईल आणि चेंबरवर बसवण्यात आलेल्या जाळीमधून दररोज एक टन कचरा काढण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या सेप्टिक टँक मुक्त मोहिमेअंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. यानंतर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून विकेंद्रित सांडपाणी व्यवस्थापन केंद्र उभारण्याचे नियोजन आहे. याद्वारे नदी स्वच्छता करण्यास मदत होईल.